डी न्यूज मराठी, आपलं शहर आपली बातमी. वणी येथे धरणाच्या कालव्यात पडल्याने आठ वर्षीय बालकाचा मृत्यू. वणी येथे पुणेगाव कालव्यात रोहन मनोहर पिठे वय आठ वर्ष, राहणार विश्रामबाग, पाडा वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक हा पाण्यात वाहून जात मृत्यू झालाय. दुपारी एक ते दोन वाजेच्या दरम्यान वणी कळवण रस्त्यावर असलेल्या पुणेगाव कालव्यावर दोघे बहीण भाऊ कपडे धुण्यासाठी गेले होते. बहीण तनुजा मनोहर पिठे वय सतरा, राहणार विश्रामबाग वणी ही कपडे धुत होती. रोहन तिथे बाजूला खेळत असताना त्याचा पाय घसरून कालव्यात पडला. ही बाब बहिणीच्या लक्षात येताच तिने आरडाओरड करत पाण्यात उडी घेत त्याला वाचविण्याचा प्रयत्न केला. आजूबाजूला असलेल्या लोकांनी धाव घेत तिला बाहेर काढले, परंतु रोहन त्यांच्या हाताला लागला नाही. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तो वाहत गेला. लोकांना शोधण्याचा प्रयत्न केला, तो काही सापडला नाही. घरच्यांनी व नातेवाईकांनी पडल्याच्या काही अंतरावरच रोहनचा मृतदेह सापडला. मृतदेह बाहेर काढून वणी ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पटाईत यांनी तपासून मयत झाल्याचे घोषित केले. याबाबत वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून रात्री उशिरा रोहन याच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. पुढील तपास वणी पोलीस करत आहेत.